अरुणाचल इथं भूस्खलन झाल्यानंतर रस्ता बनवत असताना सैन्य दलाचं वाहन पाचशे फूट खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात शाहुवाडी तालुक्यातील शित्तूर तर्फ मलकापूर येथील जवान सुनील विठ्ठल गुजर शहीद झाले. त्यामुळं शित्तूर गावावर शोककळा पसरली आहे. जवान सुनील गुजर यांचं पार्थिव रविवारी सकाळी शित्तूर गावात येणार असून शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जातील. दोन हजार एकोणीसमध्ये शाहुवाडी तालुक्यातील सुनील गुजर सैन्य दलात रुजू झाले. दोनच वर्षांपूर्वी त्यांचा विवाह झाला होता. त्यांना अवघ्या पाच महिन्यांचा मुलगा आहे. अशा परिस्थितीत अरुणाचल प्रदेशात सुनील गुजर यांचा एका अपघातात मृत्यू झाला. सुनील यांच्या मृत्यूची बातमी आल्यानंतर शाहुवाडी तालुक्यात खळबळ उडाली. दरम्यान येत्या रविवारी शहीद जवान सुनील गुजर यांचं पार्थिव शित्तूर उर्फ मलकापूर इथं येणार आहे. त्यानंतर संपूर्ण शासकीय इतिमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातील. वास्तविक बारा मार्च रोजी सुनील गावी येणार होते, पण भूस्खलन झाल्यानं तातडीच्या कामासाठी त्यांची रजा रद्द करण्यात आली. लवकरच ते दोन महिन्यांच्या रजेवर गावी येणार होते, पण त्यापूर्वीच काळानं त्यांच्यावर घाला घातला. सुनील गुजर यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण गाव सुन्न अवस्थेत आहे.